ये सारे चेन पेंडेंट्स है, सब इयरिंग्स भी साथ है.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं एन फॉर नाईकच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण आलो आहोत dadar येथील छत्रपती शिवाजी पार्क मैदान येथे. माझ्या पाठीमागे हा स्काउट हॉल आहे आणि इथे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी मोरया या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर नक्की कोणकोणती उत्पादनं असणार आहे आणि काय प्राइसिंग असणार आहे, चला जाणून घेऊया. चला तर मग. तर आता स्टॉल आहे सी वन प्रारंभ कलेक्शन आणि विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आहे ना.
हो हो माझ्याकडे हँडलूम पॉवरलूम मध्ये दोन्ही आहे आणि ऑलमोस्ट थोड्या स्टेट्स मध्ये आम्ही व्हिजिट करून म्हणजे आणलेल्या आहेत आणि स्वतः एक्सक्लुझिव्हली हँडपिक साड्या आहेत. असं नाही की आपण ते ऑनलाईन ऑर्डर देतो, असं नाही, आम्ही स्वतः जाऊन आणतो तिथे साड्या. सो हा एक हँडलूमचा कॉटन बाय सिल्क पल्लूचा एक प्रकार आहे इरकल मध्ये. ह्याला चिक्की पॉरस बॉर्डर येते आणि ह्याला तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस मिळेल. ठीक आहे, रनिंग ब्लाऊज पीस आहे, पदर आहे हा, आणि हा सिल्कचा पदर आहे आणि प्युअर हँडलूम साडी आहे ही.
रनिंग मध्ये ब्लाऊज आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे. आणि याची प्राइसिंग काय?
ही प्राइस तुम्हाला चार हजारच्या पुढे मिळेल. तो हा पण माझा एक खूप सुंदर चालणारा प्रकार आहे. ह्याला सुद्धा रनिंग ब्लाऊज पीस आहे आणि सहा साडेसहा मीटर ही साडी आहे. सो त्याच्यामुळे ही दिसते पण सुंदर, बसते ही छान. ह्याच्यामध्ये दोन व्हरायटी भेटतील, एक टोप पल्लू पण भेटेल आणि एक स्ट्रीप पल्लू मध्ये पण मिळेल.
अटॅच बॉर्डर आहे ना याला?
अटॅच बॉर्डर आहे आणि अटॅच ब्लाऊज पीस आहे सेल्फ, म्हणजे तुम्ही त्याला काही वेगळा कॉन्ट्रास्ट करून घालू शकता किंवा सेमही ब्लाऊज पीस शिवू शकता.
आणि याची कॉस्ट काय?
ही तुम्हाला दोन हजारला मिळेल. त्याच्यानंतर माझ्याकडे महेश्वरीमध्ये हे सगळे कलर आहे, त्याच्यामध्ये सेल्फ मध्ये आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. सो मी तुम्हाला सेल्फचा एक सुंदर असा मरून कलर दाखवते. ही pure Maheshwari cotton by silk मध्ये आहे आणि ह्याला सुद्धा ब्लाऊज पीस भेटतो रनिंग मध्ये अगेन. सो तुम्ही कसाही तुम्ही हवा असेल तर ठेवू शकता किंवा कट करू शकता. ही पण एक सुंदर म्हणजे फेस्टिव्ह वेअर साठी खूप लाईट वेट आणि ब्रिदेबल असं त्याचं फॅब्रिक आहे आणि खूप सुंदर साड्या आहेत.
ब्रिदेबल फॅब्रिक आहे.
त्याच्यानंतर सध्या हे जे ट्रेंडिंग गिनी वर्क मध्ये कलकत्ता रागा टिश्यू मध्ये आहे, हे आपण हल्ली फार लाईट वेट आणि अफोर्डेबल पॉकेट फ्रेंडली साड्या आहेत त्या. आणि रिसेप्शन लुक, कुठलाही कॅज्युअल पार्टी लुक करायचं असेल तर खूप सुंदर दिसतात त्या.
ह्याची कॉस्ट काय?
ही तुम्हाला पंधराशे पर्यंत मिळून जाईल. त्याच्यानंतर माझ्याकडे जे आहे एक टिश्यू पैठणी आहे. त्या टिश्यू पैठणीमध्ये तुम्हाला माझ्याकडे फार कलर भेटेल वेगळे वेगळे. सध्या जे सध्या टिश्यू चाललाय तर टिश्यू मध्ये माझ्याकडे पैठणी आहे. ह्याचा हा सुंदर असा फॅन्सी ब्रोकेट पल्लू आहे, ह्याचा हा ब्लाऊज पीस आहे. हे बँगलोर सिल्क आहे. सो ह्याचं म्हणजे अशी फुगणारी नाही ही साडी, एकदम अशी चापून चुपून सुंदर बसेल. ही तुम्हाला हा हा ही मुनिया हे आहे, याला बॉर्डर आहे.
आणि बॉर्डर वरती मुनिया बुट्टी आहे.
ते तुम्हाला तुम्हाला साडेतीनच्या पुढे मिळतील ह्या साड्या. माझ्याकडे ही हँडलूम महेश्वरी प- अ, पैठणी आहे. ही कॉटन मध्ये आहे, प्युअर प्रीमियम कॉटन मध्ये आहे. ही तुम्हाला एक साडेनऊच्या पुढे मिळेल. आणि हा माझ्याकडे हँडलूम मध्ये अजरक मध्ये आहे. तर हे पण एक सुंदर ऑप्शन आहे.
ऑफिस वेअर साड्यांचा कलेक्शन.
खूप सुंदर, खूप लाईट लाईट वेट आणि अ, खूप छान आहेत त्या. तर तुम्ही नक्की विजिट द्या स्टॉल नंबर सी वन, प्रारंभ कलेक्शन.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर डी सिक्स आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव रिधिमा. माझ्या ब्रँडचं नाव आहे चांदवी कलेक्शन. आमच्याकडे तुम्हाला टेम्पल ज्वेलरीमध्ये खूप व्हरायटी बघायला मिळेल. असे हेवी सेट्स पण आहेत, proper collar necklaces, mid length necklaces, proper high neck chokers आहेत, जे प्रत्येक एज ग्रुपला तुम्हाला अ, घालता येईल असे एज फ्रेंडली चोकर्स पण आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे सिल्वर रेप्लिका ज्वेलरी आहे. ही ब्रास बेस्ड असते. सिल्वर रेप्लिका म्हणजे काय की सिल्वर मध्ये ज्या डिझाईन्स असतात त्याची जी कॉपी बनते, पण ती ब्रासवर बनते. ह्याला पॉलिश होते सिल्वरची, त्याला सिल्वर रेप्लिका ज्वेलरी म्हणतात. आणि त्याच्यामुळे ते थोडं हाय एंड असतं compared to oxidise jewellery. Oxidise jewellery म्हणजे तुम्हाला हे हे असं सगळे हे ऑक्सिडाइज ज्वेलरी आहे, ही ऑक्सिडाइज आहे, ही ऑक्सिडाइज, तर ह्याची प्राइसिंग थोडी कमी असते as compared to silver replica jewellery. तर आमच्याकडे तुम्हाला कडे, इयरिंग्स, भरपूर इयरिंग्सची व्हरायटी, त्याच्यानंतर टेम्पलचे हेवी सेट्स जे तुम्हाला लग्नासाठी बेस्ट आहेत, very light weight, very affordable आणि प्रीमियम क्वालिटी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रिंग्स बघायला मिळतील, खूप व्हरायटी आहे रिंग्स मध्ये. हे असे आर्टिफिशियल गजरा आहे, सेंटेड आहे हे. त्याच्यानंतर हे असे जयपुरी ज्वेलरी असते मोनालिसा स्टोनची, ही हाय एंड येते थोडी आणि हे पण अं, खूप लाईफ लॉंग आहे, म्हणजे पॉलिश वगैरे ह्याचं जाणार नाही. स्टोन्स एकदम हाय क्वालिटी असतात. त्याच्यानंतर हे असं जे सिल्वर रेप्लिका ज्वेलरी म्हटलं, त्याच्यामध्ये हेवी चोकर, हे असे तुम्ही हे घालून इंडो वेस्टर्न लुक्स क्रिएट करू शकता, जे तुमच्या शर्ट्सवर, लॉंग स्कर्ट्सवर किंवा मग साडीजवर, जसं मी आता वेअर केलंय. हे एक इंडो वेस्टर्न पीस आहे, डुअल टोन मध्ये पर्ल्स आहेत इथे. तर हे असं तुम्ही वेअर करू शकता साडीजवर, सूट्सवर किंवा मग अ, तुम्ही लॉंग स्कर्ट, शर्ट्स घालून त्याच्यावरही स्टाईल करू शकता. तर असे भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. आम- आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे डी सिक्स.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
थोडा कम हो जाएगा मॅम अगर आप
तर आता स्टॉल नंबर ए सेवन आहे.
हा, तर माझं नाव रुही सरपोळे आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे कला सतिका. मी फॅशन डिझायनर आहे आणि हे सगळं माझं कलेक्शन आहे. माझ्याकडे डिजिटल प्रिंटेड मॉडर्न साड्या आहेत.
Pure satin silk fabric आहे, ह्याच्यावर डिजिटल प्रिंट केलेली आहे आणि हे सगळे माझे पॅटर्न डिझाईन्स आहेत, तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. साड्यांचे रेंज चालू होते twelve hundred to fifteen hundred पासून. तर माझ्याकडे सॅटिनचे शर्ट्स आहेत, रेयॉनचे शर्ट्स आहेत, हे सगळे पार्टी वेअर शर्ट्स आहेत. तर आता थर्टी फर्स्ट येत आहे, तर तुम्ही पार्टीजला पण हे घालू शकता शर्ट्स. माझ्याकडे कॉटनचे पण शर्ट्स आहेत. Shirt sizes start from small to triple X L. सगळे फाय फिफ्टी पासून रेंज पासून स्टार्ट आहेत शर्ट्स. आणि हे माझ्याकडे रेडीमेड ब्लाउजेस पण आहेत. हाफ स्लीव्ह ब्लाउज आहेत आणि स्लीवलेस ब्लाउज आहेत. हे तुम्ही कुठल्याही प्रकारच्या साड्यांवर नेसू शकतात. ह्याची स्टार्टिंग रेंज आहे थ्री फिफ्टी पासून चालू होते. माझं इंस्टाग्रामवर अकाउंट आहे कलासतिका, तिकडे तुम्ही हे सगळं माझं कलेक्शन व्ह्यू करू शकता आणि तिकडे ऑर्डर पण प्लेस करू शकता.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine seven five seven three nine three seven zero six. Thank you.
तर यांचं कार्ड आहे आणि असे त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर एफ टू आहे.
माझ्या ब्रँडचं नाव मिकीज आहे आणि अं, हे माझे प्रोडक्ट्स आहेत, इन्स्टंट प्रीमिक्सेस आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या प्रोडक्ट्समध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाहीत, हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. हे माझं सगळ्यात हॉट सेलिंग पुरणपोळी प्रीमिक्स. हे पुरण आता बनवण्याचं टेन्शन नाही, जस्ट पाणी ऍड करा आणि पुरण तयार होतं. ह्याच्यात आठ पुरणपोळ्या होतील.
अच्छा, आणि काय प्राइस आहे याची?
ह्याची two hundred.
Two hundred.
Yes. तसंच साबुदाणा वडा पण ह्यात सगळ्यामध्ये मागे इन्स्ट्रक्शन्स लिहिलेले आहेत व्यवस्थित. ते इन्स्ट्रक्शन्स फॉलो करून तुम्ही इन्स्टंट साबुदाणा वडा बनवू शकता. क्रिस्पी आणि टेस्टी साबुदाणा वडा. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रोडक्टमध्ये प्रिझर्वेटिव्ह किंवा कोणतेही ॲडिटिव्ह नाही, हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, होममेड प्रोडक्ट्स आहेत. कांदा भजी आहे.
अच्छा, कांदा भजी प्रीमिक्स.
हा, कांदा भजी, ह्याच्यात पण पाणी घालायचं आणि दहा मिनिटात डायरेक्ट तळायला घेऊ शकता तुम्ही.
ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची one twenty.
One twenty.
Yes. तसंच हे मिस मटकी मिसळ आहे. ह्याच्यामध्ये स्प्राउटेड मटकी आहे, ह्याच्यामध्ये मो- मोड आलेली मटकी आहे. ह्यात पण पाणी घालून आपण इन्स्ट्रक्शन्स मागे दिलेले आहेत, ते फॉलो करून तुम्ही तिखट आणि छान मिसळ तयार होते, मिसळ पाव खाऊ शकता. सुंदर. हा उपमा आहे, इन्स्टंट उपमा एका माणसासाठी आहे. ह्याची किंमत फिफ्टी रुपीज आहे. गरम पाणी घालून तयार करू शकता पटकन. टोमॅटो सूप एकदम क्रीमी आणि रिच तयार होतं. फाय हंड्रेड एम एल पाण्यामध्ये दोघे ते तिघे जण पिऊ शकतात, depend on each and every quantity, आणि अतिशय सुंदर होतं. हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. येस.
थंडीमध्ये गरम गरम सूप प्यायला बरं आहे.
सूप, येस. आणि सेव खीर प्रीमिक्स, ह्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आणि छान सेव खीर तयार होते. त्यामुळे सगळं मिल्क मसाला आणि म्हणजे काजू बदाम पिस्त्याची पावडर वगैरे सगळं आहे. हे हंड्रेड पर्सेंट. त्याऐवजी माझ्याकडे हे स्प्राउटेड वाल आहे. म्हणजे इन्स्टंट आपल्याला वालाचं बिरडं करायचं असेल तर नुसतं गरम पाण्यात टाकून आपण बिरडं तयार करू शकतो. सेम वे ज्यांना स्प्राउट मुगाची आमटी किंवा स्प्राउटेड आजकाल खातात हेल्थसाठी सॅलड्स वगैरे, त्यासाठी गरम पाणी घालून हे तयार होतं.
बरोबर.
त्याऐवजी वेलची पावडर आहे हंड्रेड पर्सेंट आणि काही मिक्सिंग नाही आहे त्याच्यामध्ये. आणि एवढे टीचे प्रकार आहेत वेगवेगळे.
अच्छा,
हा, इन्स्टंट दहा पॅकेट्स आहेत एका ह्याच्यामध्ये. एक कपमध्ये एक सॅशे घालायचा.
आणि याची कॉस्ट काय साधारण?
डिफरंट आहे, वन फॉर्टी पासून स्टार्ट आहे, one forty to one sixty पर्यंत आहे. येस.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर एफ थ्री आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा ठाकूर आहे. आपलं मोरया एक्झिबिशन मध्ये स्वागत आहे. आणि आपल्याकडे नॉर्मली शॉर्ट कुर्ती पासून थ्री पीस, टू पीस सगळे सेट्स अवेलेबल आहेत. मी दाखवते तुम्हाला. पॉकेट फ्रेंडली हे टू फिफ्टीचे कुर्तीज आहेत. हे ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस डिझाईन्स आहेत आपल्याकडे आणि स्लीव्हलेस वगैरे पण आहेत अवेलेबल. हे पूर्ण अ, आतून ओव्हरलॉक असतात. टू फिफ्टी आहे याची कॉस्ट. विथ दुपट्टा आहे. ह्याच्यामध्ये अशा प्रिंट्स अवेलेबल आहे. ह्याच्यात सुद्धा बऱ्याच प्रिंट आहेत. टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा आहे. ह्याची कॉस्ट सेव्हन फिफ्टी आहे.
आणि सायझेस कसे अवेलेबल आहेत?
सॉरी, sizes M to five X L available आहे.
सायझेस कसे अवेलेबल आहेत?
त्याच्यानंतर आपल्याकडे टू पीस सेट मध्ये असे सेट्स अवेलेबल आहेत. हा फाईव्ह फिफ्टीचा सेट आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे. ही पॅन्ट आहे. पॅन्टला पॉकेट आहे. आता सध्या ट्रेंडिंग असलेले व्ही पॅटर्न, व्ही गळा असलेले टॉप्स आहेत. ह्याच्यामध्ये पूर्ण सेट आहे हा. याची खासियत अशी आहे की ह्याच्यावरती डिजिटल प्रिंट केलाय. हा टिश्यू सिल्क आहे आणि ह्याच्यामध्ये अस्तर देखील अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये पॅन्ट आहे ड्युअल कलर मध्ये ही सिल्कची आणि ह्याचा दुपट्टा ऑर्गेन्झा मध्ये आहे विथ गोल्डन बुट्टी. असा दुपट्टा येणार. पूर्ण सेट हा नाईन फिफ्टीचा आहे फक्त.
नाईन फिफ्टीचा पूर्ण सेट आहे.
हो, हा असा पूर्ण ड्रेस आहे. त्याच्यामध्ये पॅन्ट आहे आणि दुपट्टा आहे. ह्याची सुद्धा कॉस्ट नाईन फिफ्टी आहे. आपल्याकडे अशा कुर्तीज अवेलेबल आहेत. यात फोर ट्वेंटी, थ्री नाईन्टी अशा अवेलेबल आहेत. Thank you. Visit करा, आम्ही वाट बघतोय.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर डी वन आहे आणि काय तुमच्या ब्रँडचं नाव
हम्म. नमस्कार, मी रसिका जोशी. माझ्या ब्रँडचं नाव आहे कलावती साडीज आणि माझ्याकडे काही हँडलूमच्या साड्या आहेत आणि हँडक्राफ्टेड ब्लाउजेस आहेत. अं, सगळे हँड एम्ब्रॉयडरीचे असे ब्लाउजेस आहेत आणि त्याच्याबरोबर ह्या सगळ्या साड्या आपण मिक्स मॅच करू शकतो किंवा वेगळ्याही घेऊ शकतो. आणि अं, सगळं हाताने केलेलं काम आहे आणि सगळे साईजेस अवेलेबल आहेत ब्लाऊजमध्ये. आणि अं, साड्यांचं पण खूप सुंदर कलेक्शन आहे. आपली पिचवाई ही स्पेशालिटी आहे. पिचवाईमध्ये पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
आणि ब्लाउजेस मध्ये काय आहे साधारण प्राइस?
बाराशे पासून साधारण स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर साड्यांची स्टार्टिंग हजार पासून आहे. आपल्याकडे सेल पण आहे. इथे काही इथे खालती आपण ठेवल्या आहेत काही साड्या ज्या सेलमध्ये असणार आहेत. सो सगळ्यांनी हँडलूम वापरून बघावं आणि त्याच्या फॅब्रिकची मजा घ्यावी ह्या कारणासाठी आहे ते. त्यामुळे अ, नक्की व्हिजिट करा आणि या सेलचा पण आनंद घ्या एकीकडे. माझा contact number nine four double two eight two three seven two three आणि माझं इन्स्टा पेज आहे कलावती बाय रसिका. सो ते पण तुम्ही फॉलो करू शकता. तिथे तुम्हाला हे सगळं कलेक्शन, नवीन नवीन अपडेट्स मिळतीलच. Thank you.
नमस्ते, मी अनिकेत पाटील. अं, माझ्या ब्रँडचं नाव आहे मृत्तिकार आणि स्टॉल नंबर आहे एफ वन. इथे आहे आता प्लांटर आहेत, टेराकोटा प्लांटर आहेत. सो हे फोर फिफ्टी पासून एट फिफ्टी पर्यंत रेंजमध्ये आहेत. इथे काही दिवे आहेत बऱ्याच प्रकारचे, अं, कापूरदाणी आणि हे सगळं आहे. अगरबत्ती स्टँड आहे. इथे मॅजिक लॅम्प आहेत. तसंच इथे काही डेकोर वस्तू आहेत, प्राणी वगैरे. इथे मिनिएचर पॉट्स आहेत. हे फिफ्टी रुपीजला आहे मात्र. अं, हे अगरबत्ती स्टँड आहे इथे.
मस्त आहे, युनिक आहे.
जास्तीत जास्त युनिक प्रोडक्ट तुमच्यापर्यंत आणण्याचा हा प्रयास असतो. आणि हे धूपाचा आहे, धूप किंवा दिवा यात लावू शकतो. हे सेंटर टेबलवर खूप छान दिसतं. इथे हे आहे, ज्वेलरी आहे. इथे बॉटल आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, ज्या आपल्याला बाहेर दिसतात त्यापेक्षा हे काहीतरी वेगळं आहे.
ह्याची प्राइस काय?
हे फोर फिफ्टीला आहे. हे टू फिफ्टी पासून सेवन फिफ्टी पर्यंत रेंजमध्ये आहे.
सायझेस नुसार आहे.
हो.
कॉन्टॅक्ट नंबर काय तुझा?
Nine eight one nine five five zero five six two.
तर आता स्टॉल नंबर ई फोर आहे.
नमस्कार, आम्ही श्रीजी ऑइल्स लाकडी घाण्यावर तेल बनवतो आणि त्यांचं संपूर्ण मुंबई, ठाणा, पुणे इथे वितरण करतो. Nine one three double seven nine five three five six हा माझा फोन नंबर आहे. या नंबरवर तुम्ही फोन करून घरपोच तेल मिळवू शकता. यामध्ये आम्ही शेंगदाणा, खोबरेल, सूर्यफूल, करडई, तिळाचं, तिळामध्ये पण आम्ही काळं आणि पांढरं तिळाचं तेल काढतो, मोहरीचं काढतो, अक्रोड, बदाम तेल येतात. ही तेलं साधारणपणे पन्नास एम एल पासून पॅकिंग सायझेस सुरू होतात ते पाच लिटर पर्यंत असतात. ही तेलं पूर्णपणे शुद्ध आणि रासायनिक फ्री असल्यामुळे तुमच्या तब्येतीला याचे फायदेच होतात. आरोग्यासाठी विविध फायदे आहेत जे बाहेरच्या तेलांमध्ये तुम्हाला मिळत नाहीत. तुम्हाला जर कुठल्याही या तेलासंबंधी माहिती किंवा कुठलीही त्याची होम डिलिव्हरी हवी असेल तर nine one three double seven nine five three five six या नंबरवर संपर्क करा आणि तुम्ही ही तेलं घरपोच मिळवू शकता. धन्यवाद.
तर आता स्टॉल नंबर आहे डी सेवन.
माझ्या ब्रँडचं नाव आहे ब्राह्मी सारीज. माझ्याकडे मिक्स कलेक्शन आहे. ट्रेडिशनल पासून ते वेस्टर्न पर्यंत सगळ्या व्हरायटीज, बजेट फ्रेंडली साडीज माझ्याकडे मिळतील. सो ही आपल्याकडे आहे इरकल एक आहे, त्याच्याला टेम्पल बॉर्डर मध्ये आहे. व्हॅलेंटाईन स्पेशल मध्ये पण मी black colour with red heart घेऊन आलेली आहे. लग्न सराई सुरू आहे म्हणून पैठणी पण आहे आपल्याकडे. खूप साऱ्या पैठणीचं व्हरायटी आहे.
आजकालच्या मुली ज्यांना एकदम हलक्या फुलक्या साड्या टिश्यू मध्ये आवडतात, त्या टिश्यू कलेक्शन पण आहे माझ्याकडे. त्याच्यानंतर पारिजात खूप फेमस आहे, सगळ्यांना खूप आवडतं मल कॉटन मध्ये पारिजात, तर तेही आहे माझ्याकडे. इरकल्स मध्ये मी काहीतरी घेऊन आलेली आहे वेगळं नवीन. त्याच्यामध्ये नारायणपेठ ही काठ आहे आपल्याकडे. ज्यांना एकदमच असे ट्रेडिशनल आवडतात साऊथ कॉटन मध्ये, त्यांच्यासाठी ह्या साऊथ कॉटनच्या साड्या आहेत. मलमध्ये अजून हँड पेंटेड पण आहे, ज्याच्यावरती हे पारिजातची फुलाची हँड पेंटेड केलेली आहेत. खूप व्हरायटी आहे, खूप अजून वेगवेगळे डिझाईन्स आहेत,
डिफरंट कलर्स आणि पॅटर्न्स आहेत.
डिफरंट कलर्स आणि पॅटर्न्स आहेत. रेंज पण आपल्याकडे जी स्टार्ट होते एट फिफ्टी पासून ते फाईव्ह थाउजंडच्या अंडर मध्ये आहे. ब्राह्मी साडीज म्हणून आपलं पेज आहे, तिथे मला डीएम्स करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight one six nine four three five three zero five. तिथेही तुम्ही मला रीच आउट करू शकता. Thank you.
नमस्कार, अ, आम्ही इथे स्वस्ती कलेक्शनवरून बोलतात आहे. आमच्याकडे स्टार्टिंग रेंज एट फिफ्टी पासून आहेत. चिकनकारी कुर्तीज आहेत, प्युअर हँडवर्क आहे. आपल्याकडे साडीज पण भेटेल, मेन्सवेअर पण आहेत आणि काफी वे व्हेरायटीज आहेत. हे चंदेरी आहे, हे चंदेरी वर्क आहे, हँडवर्क आहे फुल. टू थाउजंड ला आहे.
आणि सायझेस कसे अवेलेबल आहे?
साईजेस आहेत thirty eight to fifty two पर्यंत साईजेस आहे आपल्याकडे. आणि हे टू शेडेड आहेत कुर्ती. हो, ओमरे पॅटर्न, जॉर्जेट जॉर्जेट क्लॉथवर आहे.
Georgette fabric,
हो, जॉर्जेट फॅब्रिक आहे. आणि हे साईज आहेत.
चिकनकारी वर्क असलेली साडी,
हो, प्युअर हँडवर्क आहे. आणि असे सेट्स पण भेटतील तुम्हाला, बट हे फक्त मोठ्या साईजवर साईजवर अवेलेबल आहेत.
Top bottom.
हे असे भेटतील तुम्हाला विथ ओढणी अँड पॅन्ट्स. आणि हे मेन्स कुर्ते पण आहेत. आणि हे असे प्युअर कुर्तीज आहेत, pure cotton. Seven five zero seven two six triple three seven, Swasti collection. इन्स्टावर आम्हाला फॉलो करा आणि लाईक करा.
तर आता स्टॉल नंबर डी टू आहे मधुमालती आर्ट्स आणि हँडमेड ज्यूट बॅग्सचं कलेक्शन आहे.
ज्यूट बॅग वर मधुबंती आर्ट काढलं जातं.
अच्छा, मधुबनी आर्ट आहे त्याच्यावरती.
मधुबन मधुबनी.
अच्छा, पाहूया एक एक.
हम्म हे जेंट्स वॉलेट आहे. हे सध्या आमचं न्यू कलेक्शन आहे.
डिझायनर कलेक्शन आहे पूर्णपणे. आणि याच्यामध्ये काय कॉस्ट जाते?
थ्री फिफ्टी कॅनव्हास स्लिंग्स आहे. ही फाय फिफ्टीला आहे आणि वॉशेबल पण आहे तुमच्या याच्यामध्ये.
वॉशेबल आहे.
हम्म. या पण स्लिंग्स मध्येच आहेत. फुल म्हणजे सगळ्या ह्याच्यावर तुम्हाला मधुबन आर्टच भेटणार. नवीन याच्यामध्ये टोट बॅग आहे फुल साईज मध्ये. अं, इथे किड्स बॅग आहे.
कॉलेज गर्लसाठी ना?
नाही, किड्स बॅग आहे लहान मुलांसाठी, नर्सरी, ज्युनियर, सिनियर पर्यंत.
लहान मुलांसाठी, ओके.
मोबाईल स्लिंग्स आहे.
त्याची काय price?
Nine hundred.
Nine hundred, okay.
Mobile both side use करू शकता तुम्ही त्याला. स्पेशली तुम्ही याच्यामध्ये हळदी कुंकवासाठी वगैरे आता आहे, संक्रांत वगैरे आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही घेऊ शकता कमी याच्यामध्ये होऊ शकता.
वाहन म्हणून देऊ शकतो.
अं, याच्यामध्ये हे तर आहेत आमचे, प्लस ऍडिशनल हे खणामध्ये पण आहे.
त्याची काय प्राइस आहे?
Three hundred.
Three hundred, okay. अच्छा, डॉक्युमेंट्स वगैरे ठेवू शकतो त्याच्यामध्ये.
हो, आरामात. हा पे- अं, कपड्यावर आहे आणि हा ज्यूटवर आहे.
आणि काय कॉस्ट आहे याची?
ज्यूटवर मधुबन आहे four hundred.
Four hundred, okay. तर यांचा कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे.
नमस्कार, ब्रह्मांड कलेक्शन्स, माझा स्टॉल नंबर डी एट आहे. आता आपण आहोत dadar शिवाजी पार्क येथे मोरया एक्झिबिशन्स मध्ये. तर या स्टॉल्स वरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत तर देवतांचं कलेक्शन, गॅजेट्स, मूर्त्या, सोलारचे प्रोडक्ट्स आणि गिफ्टिंग वस्तू तुम्हाला व्हरायटीज मिळणार आहे. तुम्ही सुरुवात करतो स्वामी समर्थांचा इथे प्रीमियम वटवृक्ष तुम्हाला पाहायला मिळत आहे, जिथे मागे दत्तगुरु कोरलेले आहेत. हे तुम्हाला गिफ्ट करू शकता, तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. त्याच्या बाजूला फायर धुनी लावा लॅम्प तुम्हाला म्हणजे प्रत्यक्ष अग्नी असा पेटतो तुम्हाला दाखवून दाखवलेला आहे. आणि हा युएसबी आणि सेल वरती ऑपरेट होणार आहे. इथे customise moon glow photo day night memory lamp आहे. तुम्ही आवडत्या व्यक्तीला गिफ्टिंग करत असेल कोणालाही तर ते गिफ्ट एकदम लक्षात राहणार आणि हे खाली पडलं तरी फुटणार नाहीये. इथे तुम्हाला स्वामी समर्थांचं मूर्त्यांचं कलेक्शन तुम्ही पाहू शकता आणि बाकी इतर देवतांचे पण कलेक्शन इथे तुम्हाला आणि हुबेहूब डिटेलिंग त्याचं प्रॉपर केलेलं आहे मार्बल पावडर मध्ये. देवतांच्या पेटी फ्रेम्स कलेक्शन तुम्ही इथे वास्तू रिलेटेड तुम्ही इथे गिफ्टिंग करू शकता. बाजूला इथे तुम्हाला स्टेप्स वरती गजलक्ष्मी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. रेझिन मध्ये प्लेटिंग आहे आणि ते अजिबात प्लेटिंग जाणार नाही. वास्तूच्या रिलेटेड हा एक जायलो जायंट तुम्हाला इथे पाहायला मिळतोय, जो सेल वरती असा अधांतरित रोटेटिंग होत असणार. दरवाजावरती आणि भिंतीवरती आणि देवाऱ्यावरती तुम्हाला स्वामी समर्थांचं संदेशपट्टी वॉलपीस तुम्हाला इथे आम्ही आणलेलं आहे. एक वरती तुम्हाला एकदम ॲक्युरेट प्रॉपर स्वामी समर्थांचा चेहरा असलेला वॉलपीस तुम्हाला दिसतंय. एकदम त्यांचा चेहरा एकदम हुबेहूब डिटेलिंग केलेला आहे. इथे तुम्हाला परत मी एकदा दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रॉपर डिटेलिंग केलेल्या मूर्त्या तुम्ही डेस्क वरती आणि कारमध्ये याची स्थापना करू शकता. आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्यांचं कलेक्शन तुमच्या वेगवेगळ्या साईज वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये तुम्हाला आहे. इथे दत्तगुरु कामधेनू आहेत. रविवारीच हे मंत्र मशीन एक लॉन्च केलं, जे चोवीस मंत्र मशीन्स आहे. त्याला टेबल टॉप म्हणतात. इथे तुम्ही मोबाईल होल्ड करू शकता, हे चार्जिंग करू शकता तुम्ही आणि चार्ज केल्यानंतर तुम्ही हे कुठेही तुम्ही ऑपरेट करू शकता. त्याच्यामध्ये चोवीस मंत्र विथ तारक मंत्र मशीन याच्यामध्ये आम्ही प्लेस केलेलं आहे. तुम्ही आजपर्यंत असे असंख्य व्हॅक्युम क्लीनर वापरले असतील, पण माझ्याकडे जो व्हॅक्युम क्लीनर आहे तो पूर्णपणे चार्जिंग करू शकता आणि ह्याच्यावरती ब्लोअर कॅपॅसिटी खूप चांगली आहे आणि सक्शन पॉवर तुम्हाला जर बघायची असेल तर मी हा माझा इथे मोबाईल ठेवलेला आहे, तो तो माझा मोबाईल पण तो पूर्णपणे उचलून घेणार. याद्वारे इथे तुम्हाला सोलार कंदील, night lamp, study lamp, emergency lamp, इथे सोलार मोशन्स लॅम्प आहेत. आणि तुम्हाला सण जेव्हा साजरे करतात तेव्हा रांगोळी निश्चित तुम्ही काढता, तर माझ्याकडे एमडीएफ चे स्टेन्सिल्स तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तर ब्रह्मांड कलेक्शन माझ्या गिफ्टिंग प्रोडक्टला तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर माझं ठाणेमध्ये शॉप आहे. माझा मोबाईल नंबर आहे eight double six eight seven four three six two five. या नंबरवरती तुम्ही फक्त हाय सेंड केलं तर माझा कॅटलॉग, प्रोडक्ट आणि शॉपचा पत्ता तुम्हाला त्वरित रिप्लाय केला जाईल. धन्यवाद.
तर आता स्टॉल नंबर ए फोर आहे
हो, the trinket house माझ्या ब्रँडचं नाव आहे. आमच्याकडे फॅब्रिक बेस्ड सगळ्या ज्वेलरीज मिळतात, सगळ्या हँडमेड आहेत. इथे बघू शकता, खणाचे इयरिंग्स आहेत, वंजारा इयरिंग्स आहेत, इनविजिबल नेकलेस आहे. हे इरकलीमध्ये सेट आहे मंगळसूत्र आणि पैठणीमध्ये पण अवेलेबल आहेत. आणि अ, हे अ, महालक्ष्मी सेट आहे मंगळसूत्राचा आणि नेकलेसमध्ये पण आहे.
आणि याच्यामध्ये साधारण प्राइस काय?
याची प्राइस फोर फिफ्टी आहे आणि नॉर्मली आपल्याकडे इयरिंग्स पासून हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे इयरिंग्सची आणि नेकलेसेसची थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे. प्लस बँगल्स आहेत जे कस्टमाइज करून मिळू शकतात, ज्या कलरमध्ये हवे त्या कलरमध्ये. प्लस हे इयरिंग्स आहेत. आमच्याकडे हे वर पक्ष वधू पक्षवाले ब्रोचेस पण अवेलेबल आहेत. हे असे.
काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस वन फिफ्टी युनिक आहे, येस.
युनिक आहे.
आणि हे फेस्टिव्ह इयरिंग्स कलेक्शन आहेत सर्व. आम्हाला इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट करू शकता, nine eight one nine one nine seven four six one, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता.
आता स्टॉल नंबर ए फाईव्ह.
हो, मी अश्विनी, चिंतामणी कलेक्शन कल्याणवरून आली आहे. अं, आपल्याकडे सगळे ट्रेडिशनल आयटम्स आहेत, सग- सगळे ट्रेडिशनल प्रोडक्ट आहेत. खणाची टोपी आहे, विविध रंग अवेलेबल आहेत, त्याचप्रमाणे पैठणीच्या देखील आहेत.
तिच्या प्राइस काय?
हे चारशे पन्नास रुपयाला आहे. खणाचा ओटी ट्रे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे खणामध्ये बॅकड्रॉप आहे. आता माघी गणपती येत आहेत, तर त्यासाठी आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे बॅकड्रॉप्स बनवून घेतले. यामध्ये वक्रतुंड महाकाय देखील येणार.
कस्टमाइज वगैरे करून देतो?
हो, उंबरठा पट्टी आहे ही, दरवाजाच्या बाहेर मांडता येईल. त्याचप्रमाणे फ्रीज मॅग्नेट्स आहेत. आता हळदी कुंकूसाठी वगैरे वाण द्यायला लागत असतात.
दगडी दिवे.
दगडी दिवे आहेत, हळदी कुंकवाचा करंडा आहे.
पारंपरिक असं.
पारंपरिक सगळं. अखंड दिवा देखील आहे.
प्राइस काय त्याची?
हा आठशे पन्नास.
म्हणजे दगडी?
तो नऊशे पन्नास. पंचधातूचे दिवे आहेत, सुवर्णदीप, त्याचप्रमाणे स्वामी दीप देखील अवेलेबल आहेत आपल्याकडे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight eight five zero seven two seven two five four.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण हे मोरया एक्झिबिशन एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि N FOR NAIK ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.